नमस्कार. आपण सगळेच समाजात वावरतो, म्हणजे आपल्याला नातेसंबंध, सामाजिक गट, नियम या सगळ्याची एक स्वाभाविक समज असतेच.
हो, बरोबर.
मग समाजशास्त्र यापेक्षा वेगळं कसं ठरतं? म्हणजे त्याला शास्त्र का म्हणतात?
नक्कीच. समाजशास्त्रज्ञांकडे अशी काय वेगळी पद्धत आहे माहिती मिळवण्याची, हा प्रश्न महत्वाचा आहे.
हो ना.
तर आजची आपली चर्चा याच विषयावर आहे. आपण समाजशास्त्राच्या एका पुस्तकेतील संशोधन पद्धतींवरच्या भागावर बोलणार आहोत.
अच्छा.
आपलं उद्दिष्ट आहे हे समजून घेणं की समाजशास्त्रज्ञ शास्त्रीय पद्धतीने ज्ञान कसं मिळवतात, म्हणजे यात पद्धत किती महत्वाची आहे.
आणि ती वस्तुनिष्ठता विरुद्ध व्यक्तिनिष्ठता, म्हणजे ऑब्जेक्टिव्हिटी विरुद्ध सब्जेक्टिव्हिटी, यातली आव्हानं काय आहेत?
अगदी. त्यावरच आपण लक्ष देऊया.
ठीक आहे. म्हणजे समाजशास्त्र आपल्या ओळखीच्याच गोष्टींचा अभ्यास करतं.
हो, पण फरक पद्धतीत आहे. ज्ञान कसं मिळवलं जातं यात तो फरक आहे.
म्हणजे फक्त बाहेरून काय दिसतंय ते?
नाही, तर लोकांचे अनुभव, त्यांची मतं, भावना, म्हणजे तो आतला दृष्टिकोन समजून घेणं पण महत्वाचं ठरतं.
उदाहरणार्थ एखाद्या धार्मिक विधीवेळी लोकांच्या मनात नेमकं काय चाललेलं असतं?
बरोबर. आणि इथेच मग वस्तुनिष्ठतेचा प्रश्न येतो.
वस्तुनिष्ठ म्हणजे?
एकदम निष्पक्षपाती, फॅक्ट्सवर आधारित.
हो.
आणि व्यक्तिनिष्ठ म्हणजे जिथे आपली मतं, आपली मूल्य येतात.
आणि सामाजिक शास्त्रांमध्ये हे जास्त कठीण असणार, कारण आपण स्वतः समाजाचा भाग असतो.
अगदी. नैसर्गिक शास्त्रांपेक्षा हे वेगळं आव्हान आहे. संशोधकाचे स्वतःचे अनुभव, आवडीनिवडी, त्याची पार्श्वभूमी.
याचा नकळत परिणाम होऊ शकतो अभ्यासावर, म्हणजे बायस येतो. मग यावर उपाय काय?
यासाठी एक महत्वाची संकल्पना आहे, आत्मचिंतनशीलता, सेल्फ रिफ्लेक्सिव्हिटी.
सेल्फ रिफ्लेक्सिव्हिटी.
म्हणजे?
म्हणजे स्वतःच्या धारणा, भावना याबद्दल सतत विचार करणं, आपण कोण आहोत आणि त्याचा आपल्या कामावर काय परिणाम होऊ शकतो याबद्दल सजग राहणं.
अच्छा, म्हणजे आपल्या मर्यादा ओळखणं आणि त्या स्पष्टपणे मांडणं. हो. आणि त्यांच्या दृष्टिकोनातून आपल्या कामाकडे बघण्याचा प्रयत्न करणं, संपूर्ण प्रक्रियेची नोंद ठेवणं.
हे महत्वाचं आहे, कारण समाजात सत्य हे एकाच बाजूचं नसतं अनेकदा.
बरोबर. जसं तुम्ही म्हणालात तसं दुकानदार आणि ग्राहक दोघांसाठी योग्य किंमत वेगळी असू शकते. समाजशास्त्र कोण बरोबर कोण चूक हे ठरवत नाही, तर लोक तसं का विचार करतात हे समजून घ्यायचा प्रयत्न करतं.
म्हणूनच मग वेगवेगळ्या पद्धती असणार.
खूप पद्धती आहेत. संख्यात्मक म्हणजे क्वांटिटेटिव्ह, गुणात्मक म्हणजे qualitative.
Primary data, secondary data, micro, macro भरपूर आहेत.
हो, आणि कोणती पद्धत निवडायची हे तुमच्या संशोधनाचा प्रश्न काय आहे, वेळ किती आहे, साधनं काय आहेत यावर अवलंबून असतं.
आणि हल्ली तर एकाच अभ्यासात अनेक पद्धती वापरतात ना?
ट्रायंग्युलेशन.
अगदी, ट्रायंग्युलेशन म्हणतात त्याला. त्याने जास्त खात्रीशीर निष्कर्ष मिळतात.
यातली एक पद्धत जी मला खूप इंटरेस्टिंग वाटते ती म्हणजे सहभागी निरीक्षण, म्हणजे फील्ड वर्क. हो, सहभागी निरीक्षण किंवा क्षेत्रकार्य.
काय असतं नेमकं हे?
यात संशोधक अक्षरशः त्या समुदायात जाऊन राहतो, त्यांच्यापैकी एक बनून.
किती काळ?
अनेकदा वर्षभर किंवा त्याहूनही अधिक काळ. त्यांची भाषा शिकतो, त्यांच्या रोजच्या जगण्यात भाग घेतो.
अरे वा!
उद्देश असतो की त्या समुदायाची संपूर्ण जीवनपद्धती समजून घेणं, अगदी आतून.
याचंच उदाहरण म्हणजे ते मॅलिनोस्की, ब्रॉनिस्लॉ मॅलिनोस्की.
बरोबर. पहिल्या महायुद्धाच्या वेळी ते ऑस्ट्रेलियात अडकले होते आणि मग त्यांनी ट्रॉब्रियन बेटांवर संशोधन केलं.
आणि त्यांनी दाखवून दिलं की तिथले लोक किती तर्कशुद्ध विचार करतात, त्यांची अर्थव्यवस्था किती गुंतागुंतीची आहे.
हो, कुलारिंग सारखे व्यवहार. मानववंशशास्त्रासाठी ते खूप महत्वाचं काम ठरलं.
पण इतका काळ राहिल्यावर भावनिक गुंतवणूक होत असेल ना? मग ऑब्जेक्टिव्हिटीचं काय?
हाच तर मोठा पेच आहे. म्हणूनच आत्मचिंतनशीलता, तपशीलवार नोंदी ठेवणं हे सगळं खूप महत्वाचं ठरतं.
समाजशास्त्रात पण हे वापरतात.
हो, नक्कीच. फक्त दुर्गम जमातीच नाही तर शहरातल्या वस्त्या, गाव पातळीवरचे अभ्यास, जसं विल्यम फूट व्हाईटचं स्ट्रीट कॉर्नर सोसायटी किंवा भारतातले ग्राम अभ्यास.
याचे फायदे म्हणजे एकदम सखोल माहिती मिळते.
हो, आतला दृष्टिकोन मिळतो. पण मर्यादा म्हणजे?
व्याप्ती खूप लहान असते. एका गावावरून पूर्ण देशाबद्दल नाही सांगू शकत.
बरोबर, आणि वेळ खूप जातो. संशोधकाच्या स्वतःच्या विश्लेषणावर परिणाम होऊ शकतो.
याउलट दुसरी पद्धत म्हणजे सर्वेक्षण.
सर्वे?
हो, सर्वेक्षण. यात मोठ्या लोकसंख्येचं चित्र मिळवायचा प्रयत्न असतो.
एका प्रातिनिधिक गटाकडून म्हणजे सॅम्पलकडून माहिती घेऊन.
अगदी. याचा फायदा म्हणजे मोठ्या लोकसंख्येचा अभ्यास कमी वेळात, कमी खर्चात होतो.
आणि मग निष्कर्षांचं सामान्यीकरण करता येतं, म्हणजे जनरलाइज करता येतं.
हो, मोठ्या स्तरावरचे ट्रेंड्स दिसतात. जसं जनगणनेतून किंवा NSO डेटामधून आपल्याला कळतं की भारतात बाललिंग गुणोत्तर कमी होतंय.
हे कसं करतात? म्हणजे सॅम्पल कसं निवडतात? त्यासाठी नमुना निवड सिद्धांत म्हणजे सॅम्पलिंग थिअरी वापरतात. लोकसंख्येतील सगळे महत्वाचे गट ते नमुन्यात असावेत.
म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह असावा तो.
बरोबर. आणि निवड शक्यतो यादृच्छिक म्हणजे रँडम असावी लागते, लॉटरीसारखी.
पण तरी थोडी चूक राहू शकतेच ना? Sampling error.
हो, ती शक्यता नेहमीच असते.
पण सर्वेक्षणात माहिती खूप वरवरची मिळते असं नाही वाटत? म्हणजे प्रश्नावली ठरलेली असते.
हो, ते आहे. सखोल प्रश्न विचारता येत नाहीत, लवचिकता कमी असते.
आणि खरं सांगायचं तर कधीकधी ती प्रश्नावली इतकी मोठी आणि बोरिंग असते की लोक नीट उत्तरं देत नाहीत.
अगदी. याला नॉन सॅम्पलिंग एरर्स म्हणतात. प्रश्न विचारण्याच्या पद्धतीत फरक असू शकतो, लोक आठवून चुकीचं सांगू शकतात.
तिसरी पद्धत म्हणजे मुलाखत, इंटरव्ह्यू.
हो, मुलाखत म्हणजे संशोधक आणि प्रतिसाधक यांच्यातलं एक मार्गदर्शित संभाषण.
याचा फायदा म्हणजे लवचिकता, फ्लेक्सिबिलिटी.
हो, तो सर्वात मोठा फायदा आहे. गरजेनुसार प्रश्न बदलता येतात, अधिक खोलात जाता येतं.
पण याच लवचिकतेमुळे मग वेगवेगळ्या मुलाखतीमध्ये फरक येऊ शकतो ना?
बरोबर, विसंगती येऊ शकते आणि प्रतिसादकाशी संशोधकाचं नातं कसं आहे, विश्वास किती आहे.
म्हणजे रॅपो कसा आहे यावर उत्तरं अवलंबून असतात.
हो, आणि नोंदी कशा घेतल्या यावरही फरक पडतो.
मग मुलाखती एकट्या वापरण्याऐवजी इतर पद्धतींबरोबर वापरणं जास्त फायद्याचं ठरत असेल.
नक्कीच. अनेकदा पूरक पद्धत म्हणून वापरतात. म्हणजे सहभागी निरीक्षणातल्या मुख्य माहिती देणाऱ्यांच्या सखोल मुलाखती घेणं किंवा सर्वेक्षणाचे निष्कर्ष अधिक समजून घेण्यासाठी काही लोकांच्या मुलाखती घेणं.
तर एकंदरीत बघितलं तर समाजशास्त्राचं ज्ञान हे केवळ आपल्या रोजच्या निरीक्षणावर किंवा कॉमन सेन्सवर अवलंबून नसतं.
नाही, अजिबात नाही.
तर ते पद्धतशीरपणे, सिस्टमॅटिकली मिळवलेल्या माहितीवर आधारलेलं असतं.
बरोबर.
आणि सहभागी निरीक्षण असो, सर्वेक्षण असो किंवा मुलाखत, प्रत्येक पद्धतीची स्वतःची ताकद आहे आणि काही मर्यादाही आहेत.
हो ना.
आणि या पद्धती समजून घेतल्या की आपण जी सामाजिक माहिती आपल्यासमोर येते तिच्याकडे अधिक चिकित्सकपणे बघू शकतो.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार. सामाजिक वास्तव हे खूप गुंतागुंतीचं असतं. त्याचे अनेक पैलू असतात. आणि संशोधक कितीही आत्मचिंतनशीलतेचा प्रयत्न केला तरी तो स्वतःची पार्श्वभूमी, स्वतःचा दृष्टिकोन घेऊनच येतो.
हे खरं आहे.
मग अशा परिस्थितीत कोणतीही एक पद्धत किंवा कोणताही एक अभ्यास आपल्याला एखाद्या सामाजिक घटनेचं संपूर्ण चित्र खऱ्या अर्थाने देऊ शकतो का, यावर विचार करायला हरकत नाही.
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. त्यावर नक्की विचार करायला हवा.